fakt marathi, fakt marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी.
पहिला मुद्दा माझा संपला, जीवाला शास्त्राचा वाद कळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, जीवाला गुरु शिष्याचा संवाद कळाला पाहिजे. तुम्ही म्हणाल ताई गुरु शिष्याचा संवाद ऐकण्याकरता आम्ही कुठे जावं? कुठेही जाण्याची गरज नाही. कारण ऐका, सांगते ऐका. आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर गावामध्ये ज्यांची समाधी आहे ते मात्र निवृत्तीनाथ महाराज. ते निवृत्तीनाथ महाराज, त्या निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानोबारायला उपदेश केला आणि ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला. तो ग्रंथ वाचला.
वाचावी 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 ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी. वाचावी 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 ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी. डोळा पहावी डोळा पहावी डोळा पहावी डोळा पहावी डोळा पहावी पंढरी. ज्ञान होय ज्ञान होय ज्ञान होय ज्ञान होय अज्ञानासी अज्ञानासी.
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. कदाचित मात्र गुरु शिष्याचा संवाद करण्याकरता ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ वाचला की जीवाला गुरु शिष्याचा संवाद कळाल्याशिवाय राहणार नाही. पण काय वाचावं ते जीवाला कळालं पाहिजे. माणूस नको ते वाचतो, नको ते पाहतो, नको तिथं जातो, नको ते करतो आणि स्वतःच्या जीवनाचं नुकसान करून घेतो. काय वाचलं पाहिजे जे जीवाला कळालं पाहिजे. मी अनेकदा सांगत असते, ज्याला निष्कलंक जीवन जगायचं असेल त्यानं मात्र महाभारत वाचलं पाहिजे. ज्याला जीवनामध्ये भक्तिमती माता बनायचं असेल तिनं मात्र त्या ठिकाणी भागवत वाचलं पाहिजे. ज्याला जीवनामध्ये मात्र चारित्र्य संपन्न जीवन जगायचं असेल त्यानं प्रभू रामचंद्रांचं रामायण वाचलं पाहिजे. ज्याला जीवनामध्ये ज्ञानी बनायचं असेल त्यानं ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. ज्याला जीवनामध्ये वैराग्यवान बनायचं असेल त्यानं तुकोबारायांचा गाथा वाचला पाहिजे. आणखीन थोडं पुढे जाऊन बोलते, बोलण्याचा कदाचित राग येईल, परंतु ऐका. ज्याला जीवनामध्ये घाणेरडं राजकारण करायचं असेल त्यानं दुर्योधन वाचला तरी काही हरकत नाही, कळतंय ना. परंतु ज्याला जीवनामध्ये चांगल्यात चांगलं राजकारण करायचं असेल त्यानं माझ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला तर 100% राजकारण सुद्धा चांगले झाल्याशिवाय राहणार नाही. पण काय वाचावं ते जीवाला कळालं पाहिजे. कारण वाचाल तर वाचाल, वाचाल तर टिकाल, पुस्तक वाचलं तर मस्तक ध्येनावर येईल आणि गाथा वाचला तर माथा ध्येनावर येईल, पण वाचणं गरजेचं आहे. म्हणून मात्र ग्रंथ वाचले की गुरु शिष्याचा संवाद कळतो. दुसरा मुद्दा माझा संपला. तिसरा मुद्दा, जीवाला देवभक्ताचा संबंध कळायला पाहिजे. अभंगाकडे या. देवभक्ताचा संबंध कळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि देवभक्ताचं जे नातं आहेत ना, ते पती पत्नीच्या नात्याप्रमाणे आहे. पती पत्नीचं नातं अत्यंत सुंदर नातं, अलौकिक नातं, विश्वासाचं नातं, पती पत्नीचं नातं. जिथे पती पत्नीच्या नात्यातला विश्वास संपला त्याचा संसार बुडाला महाराज. म्हणून मात्र पती पत्नीचं नातं अत्यंत विश्वासाचं नातं, पती पत्नीचं नातं ऐकांतिक नातं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, पती पत्नीचं नातं ऐकांतिक नातं. ऐकांतिक या शब्दाचा अर्थ एकांतातलं नातं. परंतु पती पत्नीच्या नात्याचं सध्या प्रदर्शन मांडलंय महाराज. तुम्ही बघा ना, ते ऐकांतिक राहिलंच नाही. पहिले आमचे आजोबा आम्हाला सांगायचे, बाई पती पत्नी जर बाजाराला निघाले तर पती असा पुढे चालायचा आणि पत्नी मागं चालायची, दोघांमध्ये 50 फूट एवढं अंतर असायचं. मी अंदाजे सांगते बरं का, मी काही पाहायला नव्हते, पण दोघांमध्ये 50 फूट एवढं अंतर असायचं. पण आता 2017-18 मध्ये जर पती पत्नी बाजाराला निघाले आणि तेही टू व्हीलरवर निघाले तर मात्र ते असे बसतात जणू काही फॅविक्विकने चिटकवले. तुम्ही पहा ना, म्हणजे पहिलं अंतर होतं त्याला कारण आहे, आत्ता अंतर संपलं त्याला कारण आहे, पहिलं अंतर होतं त्याला कारण आहे. पहिलं जर मात्र पती पुढे चालला आणि पत्नी मागे चालली तर त्याला माहीत होतं ती 50च काय 100 फूट जरी मागे असली तरी ती माझ्याच पाठीमागे येईल, हा विश्वास होता. कळतंय का? हा विश्वास होता. पण सध्या 2018 मध्ये कदाचित तो जर पुढे चालला आणि ती जर मागं असली तर ती कधी कोणाच्या मागे पळून जाईल, विश्वास संपला. म्हणून मात्र त्या ठिकाणी पती पत्नीचं नातं हे विश्वासाचं नातं, ऐकांतिक नातं. म्हणून पत्नीशिवाय पती होऊ शकत नाही आणि पतीशिवाय पत्नी होऊ शकत नाही. एक नुसतं ओरडायचा, मी पती आहे, मी पती आहे, मी पती आहे. त्याला दुसऱ्यानं विचारलं तू कोणाचा पती आहे, तो म्हटला माझा मीच पती आहे. आता मला सांगा, हा लखपती होईल, करोडपती होईल, पण हाची आज पती होईल का? नाही. म्हणून पत्नीशिवाय पती नाही, पतीशिवाय पत्नी नाही, पाण्याशिवाय कमळाला शोभा नाही, कमळाशिवाय पाण्याला शोभा नाही, चंद्राशिवाय रात्रीला शोभा नाही, रात्रीशिवाय चंद्राला शोभा नाही. हे एका विना एक आहे. म्हणून चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका आणि संत तेथे विवेका. विवेकाशिवाय संत नाही, संतांशिवाय विवेक नाही. तुम्ही बघा, दिवसा सुद्धा चंद्र निघालेला असतो, असतो की नाही? असतो ना, बरोबर आहे. दिवसाच्या चंद्राकडे कोणी पाहतंय का? कोणीच नाही. पण रात्रीचा चंद्र सर्वांना आवडतो, कारण लख प्रकाश देणारा चंद्र निघालेला असतो महाराज. म्हणून पौर्णिमेची रात्र सर्वांना आवडते, आवडते ना पौर्णिमेची रात्र. पण मला सांगा, अमावस्या कुणा कुणाला आवडते?
एकालाही आवडत नाही ना, फक्त एकालाच आवडते. तुम्ही बघा, सांगते त्याचं नाव, एकालाच आवडते, त्याचं नाव आहे भगत. कारण त्या भक्ताचा धंदा अमावस्याच्या दिवशी तेजीत चालतो म्हणून त्याला आवडते महाराज. पण पौर्णिमा सर्वांना आवडते. म्हणून चंद्राशिवाय रात्रीला शोभा नाही, रात्रीशिवाय चंद्राला शोभा नाही. तसा हिरा पाहिलाय का तुम्ही? हिरा असा टणक दिसणारा हिरा, शोभेवंत दिसणारा हिरा, लाल पिवळा हिरवा सफेद शुभ्र दिसणारा हिरा. हिरा कुणाला आवडत नाही हो? सगळ्यांना आवडतो तो हिरा महाराज. तो हिरा कदाचित ऐरणीवर जर ठेवला आणि मात्र घणाने जर मारलं तर तो हिरा फुटत नाही, नाही फुटत. हिरा ठेविता ऐरणी, वाके मारिता जो घणी, घणाने जरी मारलं तरी तो हिरा फुटत नाही. या उलट तो हिरा त्या ऐरणीमध्ये जाऊन गुंततो. पण तो गुंतलेला हिरा काढायचा कसा? सोपं आहेत महाराज. माऊली म्हणतात बाबांनो फोडून निघत नाही. माऊलींनी युक्ती सांगितली, त्या हिऱ्याला जर काढायचा असेल, हिरा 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 माहिती आहे ना? हा हिरा जाऊ दे, तुमचे हिरे माहिती का तुम्हाला? वंशाचे दिवे तुमचे हिरे. तुमच्या हिऱ्यानं जर कधी ऐश्वर्या रायसारखी सुंदर मुलगी बाहेर पाहिली की तो जसं सळकण बाहेर निघतो, त्याला सांगावं लागत नाही ऐश्वर्या राय आली, त्याला जसं सांगावं लागत नाही ना, तसं माऊली म्हणतात त्या हिऱ्याला बाहेर काढायचं असेल तर हिरकणी बघितली की तो हिरा सळकण बाहेर निघतो.
हिरा हिरकणी काढी आतोनी ऐरणी, काढी आतोनी ऐरणी, काढी आतोनी ऐरणी,
हिरा हिरकणी
काढी आतोनी ऐरणी, काढी आतोनी ऐरणी, काढी आतोनी ऐरणी.
हिरा हिरकणी काडी आतोनी ऐरणी, ऐरणीमधून हिरा काढायचा असेल तर हिरकणी पाहिली की तो हिरा सळकण बाहेर निघतो. तो हिरा एकानं काय केलं, सुतळीचा तोडा घेतला. सुतळी माहिती आहे ना? आपण सगळे शेतकरी म्हटल्यानंतर सुतळी माहीत असली पाहिजे, आणि ज्याला सुतळी माहीत नाही तो कदाचित फॉरेनर असेल. मग आपण महाराष्ट्रीयन आणि शेतकरी आहोत म्हणून ती सुतळी घेतली आणि तो हिरा त्याच्यामध्ये गुंफला आणि गळ्यामध्ये घातला. त्याच्याकडे कोणी बघेल का हो? पण तोच हिरा पिवळ्या पिवळ्या सोन्यामध्ये गुंफला तर सगळी लोक बघितल्याशिवाय राहणार नाही. त्या हिऱ्याला सोन्याशिवाय शोभा नाही. हे महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
शोभविले येर येरा, शोभविले येर येरा, सोने एके ठाई हिरा, सोने एके ठाई हिरा, शोभविले येर येरा, शोभविले येर येरा.
देव.